मुख्यमंत्र्यांना मी तातडीने निवेदन देणार आहे आणि याच्या सगळ्या गोष्टी की 30 मेला ती रेड झाली होती, आत्ता आपण आज तारीख 23 जुलै, अजूनपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई केली गेलेली नाही. यांच्याकडे डॉक्युमेंट्स विचारले की त्या मालकाचे अग्रीमेंट जर असेल कदमांचं आणि त्या मालकाचं, तर मालकाचं नाव विचारलं, त्यांना माहिती नाही कोण मालक आहे. कोणी म्हणतं शेट्टी आहे, कोणी म्हणतं मिश्रा आहे. त्यांना विचारलं ते FIR चालतायत, म्हणजे कोण मालक आहे हे माहीत नाही, त्यांचं डॉक्युमेंट जप्त केले का हे माहीत नाही. इतकी मस्त चौकशी चालली आहे की तब्बल 2 महिने उलटून गेलेत. 30 मे ते 23 जुलै अजूनपर्यंत चौकशी कुठेही काहीही झालेली मला दिसत नाही आहे. आता जे आयो होते ते जागेवर नव्हते, पण सिनियर PIना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्या होत्या, त्या आत्ता त्यांना माहिती नाही आहेत. माझ्यासमोर ते FIR वाचत होते, याच्यावरनंच काय ते सगळ्यांनी.